चाळीसावा निश्चितपणाने प्रगतीपथावर एकमेव असं आपलं हक्काचं राहणार आहे की कितीही पाऊस, कितीही ऊन वारा आला तर हमी दिलेली आहे सत्यशील भाऊनी, त्यांच्या डायरेक्टर बोर्डाने की होय, वेळेवर ऊस तोडला जाईल, तुम्हाला चांगला भाव देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. आता त्यांनी सांगितलं मध्ये एक गोष्ट, कशा अडचणीत आले, अडचणीत आले, तुम्हीच अडचणीत नाही आले. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं, गोपीनाथ मुंडेंची कन्या देखील अडचणीत आली होती. नवीन नेता आला, नवीन नेत्याला सगळं काही मिळालं, बरोबर ना अमोलजी? नवीन नेत्याला कर्ज मिळालं, पण पंकजाताईला त्यावेळी मिळालं नाही. आम्हाला वाटतं ते, आम्हालाही कळतं की महिला देखील सक्षमतेने काम करू शकते. मग असंच कधी कधी होतं, पण त्याच्यावर मात करण्यासाठी सगळेजण उभे राहिले. त्याच वेळेला कधी अशी अडचण आली तुम्ही हात द्या, आम्ही सगळेच नाही तर हे सगळे आपल्याला वाचवणारे आहेत, आपल्याला शक्ती देणारे आहेत. आपल्या तालुका, आपला कारखाना हा आपला आहे अशा मताने पुढे जात असताना आमच्या महिला सुद्धा मागे राहणार नाही, मीडिया सुद्धा मागे राहणार नाही आणि तुम्हाला अडचण येऊ नये अशा पद्धतीचं वरपर्यंत घंटानाद करायची सुद्धा आमची तयारी आहे. त्यामुळे तो आपल्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे अशा मताची मी आहे. या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे, जादाचं बोलून वेळ खा न खाता आपल्याला.